मित्रहो, प्रेम असो वा पैसा, नाते असो वा मैत्री, मजा असो वा भटकंती, आयुष्यात या सर्व गोष्टींमधून प्रत्येक माणूस एकच गोष्ट मिळवू इच्छितो आणि त्याचे नाव आहे आनंद, हॅपीनेस. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की या सर्व गोष्टी तुम्हाला आयुष्यात आनंदी ठेवण्यासाठी पुरेशा आहेत, तर साहेब तुम्ही चुकत आहात. कारण तुम्ही लहान असोत की मोठे, पुरुष असोत की महिला, तुमचा आनंद, दुःख, मनस्थिती, तुमची प्रेरणा, नैराश्य, राग, शांती, झोप, जागरण, ऊर्जा पातळी आणि तुमच्या भावना हे सर्व मेंदूतून बाहेर पडणाऱ्या काही विशेष हार्मोन्सवर अवलंबून असते. होय, आणि त्यांना आनंदाचे हार्मोन्स, हॅपी हार्मोन्स असे देखील म्हटले जाते. मेंदूतून बाहेर पडणारी काही अशी रसायने जी तुम्हाला आनंदी बनवतात, ज्यामुळे तुम्ही प्रेरित असता आणि तुम्हाला चांगले वाटते. ही रसायने म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणावर शांतपणे परिणाम करतात. आणि यामागे आहे एक सखोल वैज्ञानिक अभ्यास. आपल्या शरीरातून हार्मोन्स ग्रंथींमधून बाहेर पडतात आणि आपल्या संपूर्ण शरीरात एकूण 10 ग्रंथी असतात. त्यापैकी 3 ग्रंथी आपल्या मेंदूमध्ये असतात आणि प्रामुख्याने या ग्रंथी 4 प्रकारचे हार्मोन्स सोडतात, ज्यांची नावे आहेत डोपामिन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन आणि एन्डॉर्फिन. बहुतेक लोकांना त्यांच्याबद्दल माहिती नसते किंवा ते त्यांना कमी लेखतात. पण मित्रहो, हार्मोन्सच्या शक्तीला कमी लेखण्याची आवश्यकता नाही. हे संप्रेरक आपल्या सर्वांच्या जीवनात खूप मोठी भूमिका बजावतात आणि आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत आणि खाण्याच्या सवयींमध्ये काही छोटे आणि साधे बदल करून आणि या आनंदी संप्रेरकांचे संतुलन साधून आपल्या आंतरिक शांती आणि आनंदाची पातळी अनेक पटींनी वाढवू शकतो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या सर्जनशीलतेत, तुमच्या उत्पादकतेत, तुमच्या ऊर्जेच्या पातळीवर आणि तुमच्या मार्गात खूप कमी वेळात मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकता आणि प्रत्येक क्षणी प्रेरित राहून तुम्ही तुमचे जीवन आनंदाने भरू शकता. आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत, त्यासाठी या व्हिडिओची एकही ओळ न चुकवता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण माहिती कधीही पूर्ण फायदा देत नाही. तर प्रथम आपण जाणून घेऊया की ही हार्मोन्स गोष्ट आहे काय. मेंदू शरीराच्या प्रत्येक भागाशी प्रत्येक क्षणी संवाद साधत असतो आणि एका मज्जातंतूपासून दुसऱ्या मज्जातंतूपर्यंत जाणारे विशेष हार्मोन्स सतत सोडतो. हे हार्मोन्स किंवा रसायने आपला मूड आणि ऊर्जेची पातळी नियंत्रित करतात. किंवा तुम्ही असेही म्हणू शकता की ही मेंदूची एक विशेष भाषा आहे जी मेंदू शरीराच्या प्रत्येक पेशीशी संवाद साधण्यासाठी वापरतो.
या संप्रेरकांपैकी पहिले आहे ते म्हणजे डोपामिन, जे शरीरासाठी मेंदूची स्वतःची अशी विशेष बक्षीस प्रणाली आहे, ज्याला आनंदी संप्रेरक किंवा बक्षिसाचे रसायन देखील म्हणतात, जे खरं तर एक न्यूरोट्रान्समीटर आहे. मुळात जेव्हा तुम्ही कोणतेही काम पूर्ण करता किंवा कोणतेही ध्येय साध्य करता तेव्हा मेंदू बक्षीस म्हणून डोपामिन सोडतो, ज्यामुळे तुम्हाला आनंद होतो. म्हणजेच मेंदूने दिलेल्या डोपामिनमुळे तुम्हाला आनंद मिळतो, ज्यामुळे तुम्ही ते काम पुन्हा पुन्हा करण्यास प्रेरित राहता. आणि मोठ्या कंपन्या वर्षानुवर्षे या माहितीचा वापर तुमच्या मेंदूला हॅक करण्यासाठी, त्यांची उत्पादने तुम्हाला विकण्यासाठी, तुमचा वेळ तुमच्यापासून खेचून घेण्यासाठी वर्षानुवर्ष करत आहेत. यामुळेच सोशल मीडिया, व्हिडिओ गेम आणि वेब सिरीज तासनतास पाहिल्यानंतरही तुम्हाला कंटाळा येत नाही. हेच कारण आहे ज्यामुळे फास्ट फूड, शॉपिंगसारख्या सर्व गोष्टींमुळे आनंद तुम्हाला नेहमीच मिळतो. पण या गोष्टींमधून मिळणारे डोपामिन तुम्हाला मानसिकदृष्ट्या आजारी आणि व्यसनाधीन बनवते, मेंदूला थकवते आणि त्याची शक्ती कमकुवत करते आणि तुमच्या आयुष्यात कोणतेही मूल्य वाढवत नाही. तुम्ही यशस्वी लोकांबद्दल पाहिले असेल, वाचले असेल किंवा ऐकले असेल की त्यांना तासनतास काम करूनही कंटाळा येत नाही. याचे कारण म्हणजे त्यांनी स्वतःला अशा प्रकारे प्रशिक्षित केले आहे की त्यांचे काम करूनही त्यांना सतत डोपामिन मिळत राहतो. आणि तुम्हीही हळूहळू स्वतःला हे प्रशिक्षण देऊ शकता. म्हणून निरोगी डोपामिन मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येत काही विशेष प्रकारची क्रिया म्हणजे नवीन रुटीन करावं लागेल. जसं की दररोज रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवसासाठी काही कामे निश्चित ठरवा, जी तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या प्रियजनांच्या आयुष्यात काही मूल्य वाढवतील, ज्यामुळे समाजाला काही फायदा होईल. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या करायच्या यादीत लिहिलेली कामे पूर्ण करत असताना त्यांना एक एक करून टिक करत राहा. अशा प्रकारे काम पूर्ण झाल्यावर डोपामिन देखील वाढतो. आणि याशिवाय तुमचे आवडते अन्न खाल्ल्याने किंवा स्वतःची काळजी घेतल्याने, विशेषतः स्वतःच्या सौंदर्याकडे लक्ष दिल्यामुळेही डोपामिन वाढतो. आणि त्याचवेळी जर तुम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय काही चांगले हिताचे काम केले, जर तुम्ही एखाद्याला मदत केली तर डोपामिन बूस्ट होतो, वाढतो. आणि तुम्ही हे हिताचे काम तुमच्या मित्रांसोबत आजपासून आणि आत्तापासून सुरू करू शकता. तुम्ही विचाराल कसे? हे खूप सोपे आहे. फक्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातही आनंद वाढेल. पुढचा हार्मोन सेरोटोनिन आहे, ज्याला फील गुड हार्मोन देखील म्हणतात. हा हार्मोन तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि शांत राहण्यास मदत करतो, तीव्र चिंता, अस्वस्थता आणि नैराश्यापासून वाचवतो.
आणि तुमचा मूड, तुमची पचनसंस्था आणि तुमची स्मरणशक्ती देखील नियंत्रित करतो. व्यायाम, ध्यान, सूर्यस्नान, बाहेर मोकळ्या हवेत वेळ घालवणे आणि चांगली झोप घेणे यामुळे सेरोटोनिन वाढण्यास मदत होते. याशिवाय सेरोटोनिन त्वरित वाढवण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे काहीतरी गोड खाणे. पुढील हार्मोन आहे ऑक्सिटॉसिन, ज्याला प्रेम संप्रेरक असेही म्हणतात, जे एकमेकांबद्दलची ओढमुळे, एकमेकांबद्दलच्या प्रेमामुळे बाहेर पडते. आता हे प्रेम पालकांचे त्यांच्या मुलांसोबत असो, पत्नीचे पतीसोबत असो, प्रियकराचे प्रेयसीसोबत असो किंवा पाळीव प्राणी पाळणाऱ्या लोकांचे त्यांच्या पाळीव प्राण्यांसोबत असो. उदाहरणार्थ, पालक कितीही तणावात असले तरी त्यांच्या मुलांना पाहताच त्यांचा सर्व ताण निघून जातो आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येते. जर तुम्ही पाळीव प्राणी प्रेमी असाल तर तुम्हाला असं जाणवलंच असेल की तुम्ही जेव्हा काळजीत बसलेले असता आणि तुमचा पाळीव प्राणी येऊन तुम्हाला गोंजारू लागतो आणि तुम्ही त्याच्याशी खेळायला सुरुवात करता तेव्हा तुमचा सर्व ताण नाहीसा होतो. कारण स्पर्शानेही हा हार्मोन तुमच्या मेंदूत बाहेर पडतो आणि तुमचा ताण कमी होतो. हा हार्मोन वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत आणि मित्रांसोबत दररोज काही वेळ घालवला पाहिजे, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध मजबूत होतीलच, पण या हार्मोनच्या प्रकाशनाने तुम्हाला आरामही मिळेल. म्हणून सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी सामाजिकरण करण्याचा प्रयत्न करा. आणि आता तुमच्यासाठी एक जादूची युक्ती. जेव्हा तुमच्या आयुष्यात खूप ताण येतो तेव्हा तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीवर प्रेम करा किंवा तुम्ही त्यांना जादूची झप्पी देण्यास सांगावे आणि विश्वास ठेवा, ही झप्पी जी आहे ते खरोखर जादूसारखे काम करेल. हे हार्मोन इतरांना शुभेच्छा देऊन आणि इतरांकडून शुभेच्छा मिळाल्यानेही बाहेर पडते. आणि आता एंडॉर्फिनचा नंबर आहे. त्याला नैसर्गिक वेदनाशामक हार्मोन देखील म्हणतात. हा एक असा हार्मोन आहे जो मेंदू आणि शरीरात अनेक प्रकारच्या वेदना आणि चिंता सोडून तुम्हाला वेदनांपासून आराम मिळवण्यासाठी मदत करतो. हा असा हार्मोन आहे जो आपल्या शरीराच्या वेदना नैसर्गिक पद्धतीने बरे करण्याची क्षमता ठेवतो. तो तुम्हाला ऊर्जावान ठेवू शकतो, तुम्हाला शक्ती देऊ शकतो, कोणत्याही व्यस्त परिस्थितीत तुम्हाला प्रेरित ठेवू शकतो आणि तुम्हाला तणावापासून वाचवू शकतो. हे किती शक्तिशाली आहे याचे सर्वोत्तम उदाहरण आहे नॉर्मन कझिन. हा व्यक्ती अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस नावाच्या आजाराने ग्रस्त होता, ज्यावर वैद्यकीय शास्त्रात कायमचा इलाज नाही आणि डॉक्टरांनी त्याला
सांगितले होते की त्याला आयुष्यभर फिजिओथेरपी आणि काही मूलभूत औषधांच्या मदतीने आपले आयुष्य जगावे लागेल. या व्यक्तीने कुठेतरी वाचले की हसण्याने एंडॉर्फिन बाहेर पडतात आणि ते एक नैसर्गिक वेदनाशामक आहे.
त्यानंतर या व्यक्तीने फक्त व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेतले आणि एंडॉर्फिन सोडण्यासाठी फक्त मजेदार चित्रपट पाहिले आणि दररोज अशी पुस्तके देखील वाचली ज्यामुळे तो खूप हसला आणि नॉर्मनचा आजार काही वेळातच नाहीसा झाला. त्यानंतर नॉर्मनने ॲनाटॉमी ऑफ ॲन इलनेस नावाचे एक पुस्तकही लिहिले, जे बेस्ट सेलरही ठरले. तुम्ही तुमच्या आयुष्यात ही जादू आणू शकता. दररोज योगा आणि व्यायाम करा. दररोज काही वेळ मनमोकळेपणाने हसा. जर तुम्हाला यूट्यूबवर कॉमेडी शो किंवा मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर ते पहा आणि त्यासोबत दररोज काही वेळ संगीत ऐका, चित्रपट पहा किंवा एखादे वाद्य वाजवा, ज्यामुळे तुमच्या मेंदूत एंडॉर्फिन बाहेर पडेल. व्हिडिओच्या शेवटी मी डोपामिन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन आणि एंडॉर्फिन सारख्या आनंदी रसायनांना चालना देण्यासाठी या व्हिडिओतील महत्त्वाचे मुद्दे पुन्हा सांगत आहे. झोपण्यापूर्वी दररोज रात्री करण्याच्या कामांची यादी बनवा आणि दुसऱ्या दिवशी ती कामे पूर्ण करताना ती कामे पूर्ण झाल्यावर त्यावर टिक करा. कोणताही स्वार्थी हेतू न बाळगता दररोज काहीतरी छोटी छोटी कामे करा. चांगली झोप घेण्यासोबतच व्यायाम करणे, ध्यान करणे, सूर्यस्नान करणे आणि दररोज काही वेळ मोकळ्या हवेत जाणे विसरू नका. डार्क चॉकलेट खाल्ल्याने सेरोटोनिन लगेच वाढते. दिवसभर सोशल मीडियावर चिकटून राहण्याऐवजी थोडासा सामाजिकतेचा प्रयत्न करा. दररोज काही वेळ तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसोबत दर्जेदार वेळ घालवा. जर तुम्हाला कधी तणाव किंवा निराशा वाटत असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून जादूची झप्पी घ्या. हास्य हे औषधासारखे आहे. दररोज काही वेळ टीव्ही किंवा यूट्यूबवर मजेदार व्हिडिओ पहा. त्याशिवाय तुमच्या जीवनात तुमच्या आवडीचे संगीत आणि चित्रपट पाहणे आणि ऐकणे समाविष्ट करा. तर खुश रहा आणि आनंद पसरवत रहा आणि असेच अद्भुत व्हिडिओ पाहण्यासाठी दररोज आपल्या चॅनलला भेट देत रहा. धन्यवाद.